नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. तर आता काही दिवसामध्येच मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे, तसेच यावर्षी एकूण किती गुरुवार आले आहेत, पहिला गुरुवार कधी आहे, तसेच पूजा आपल्याला नक्की कोणत्या वेळेत करायची आहे, त्याचबरोबर व्रताचे उद्यापन कधी करावे आणि व्रताचे नियम कोणते, जेणेकरून हे सर्व नियम पाळून आपल्याला आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. तर अशी संपूर्ण अगदी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं. तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे आणि या महिन्याची सांगता सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात, तर एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात. यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार असणार आहेत. तर या महिन्यातील पहिला गुरुवार पाच डिसेंबर रोजी, दुसरा गुरुवार बारा डिसेंबर रोजी आणि तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर रोजी आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर रोजी असणार आहे. आणि यावर्षी शेवटच्या गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशीही आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचं पालन करणे जमले नाही, तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत सुरू करू शकता आणि त्याच महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. त्याचबरोबर सगळ्यांना पडणारा प्रश्न हा की पूजा नेमकी कधी मांडावी. तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणे जमत नसेल तर कमीत कमी सकाळी बारा वाजेच्या आत तरी पूजा मांडणी करू शकता. पण त्याही वेळेत जर तुम्हाला जमलं नाही तर सायंकाळी पाच ते सात या वेळेत पूजा मांडणी करू शकता. हे देखील अत्यंत शुभ वेळ समजले जाते, कारण या वेळेत महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते. पण अगदीच दुपारी बारा ते चार या वेळेत मात्र पूजा मांडणी करू नये. पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी, जेणेकरून माता लक्ष्मीने सुद्धा सुखा समाधानाने प्रसन्न वेळेत आपल्या घरी आगमन करावे. तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल. विधिवत शास्त्रोक्त पूजन कसे करावे ते पाहूया. सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्धे जल द्यायचं आहे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करायची.
अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तेथे पूजेची मांडणी करावी. पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी. त्यावर पाट ठेवायचा आणि त्या पाटावरती लाल वस्त्र अंथरून घ्यायचं. नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमळ तांदळाने काढून घ्यावे. त्यावर चांदीचा किंवा तांब्या पितळाचा कलश स्थापन करावा. या कलशामध्ये थोडे जल टाकून त्यात जर गंगाजल नसेल तरीही चालेल आणि पाणी भरावे. त्या कलशावर स्वस्तिक काढा आणि आतमध्ये पाच आंब्याची पाने किंवा नागवेलीची पाने किंवा पाच प्रकारच्या फळांची किंवा फुलांच्या झाडांची पाने ठेवावे. पाने ठेवून झाल्यावरती जर घरात असतील तर कलशात दुर्वा टाकायच्या आहेत किंवा तुळशीपत्र टाका. त्यानंतर सुपारी, शिक्का कलशात टाकायचा आहे. आता नारळाची स्थापना करायची. नारळाची शेंडी वर असेल असे नारळ कलशावर ठेवायचं. लक्ष्मी मातेची मूर्ती, श्रीयंत्र ही आपण पूजेसाठी वापरू शकतो. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवावे आणि त्यावरती फोटो ठेवावा. श्री गणेशांची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावरती सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर थोडेसे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. अशी ही झाली आपली पूजा मांडणी. पाटासमोर रांगोळीही काढावी. आता पूजा कशी करायची ते पाहूयात. सर्वप्रथम भूमिपूजन करा. भूमीवर गंध, पुष्प, अक्षदा अर्पण करून भूमीला वंदन करावे. त्यानंतर दीपपूजन म्हणजे दिव्याला फूल अक्षदा वाहून दीपपूजन करावे. कर्मसाक्षी दीप असतो आणि म्हणून दीपपूजन फार महत्त्वाचे आहे. घंटीपूजन, घंटीला फूल अक्षदा वाहून घंटीपूजनही करावे. सर्वप्रथम गणेशांच्या मूर्तीला गंगाजलाने, नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे. सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले गणपती व लक्ष्मीला लाल फूल जरूर अर्पण करा. नंतर नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गुळखोबरे, माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावी. त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी. नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोथीत छापलेले नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपण आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी आणि मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री महालक्ष्मीची पूजा पुन्हा करावी. एखाद्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवा. गाईला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा आणि नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे.
दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी. स्नान केल्यावर कलशातील ढाळ्या पाणी वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावीत. कलशातील पाणी झाडांना टाकावे. देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुख समृद्धी नांदते आणि त्या घरावरती देवीचा वरदहस्त राहतो. महालक्ष्मीने पुराणात सांगितले आहे की जे माझे व्रत नित्यनियमाने करेन तो सदैव सुखी समाधानी राहील. त्यामुळे सर्वांनी हे व्रत मनोभावे करावे. महालक्ष्मीच्या शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन कसे करावे? उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा, आरती व कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना जमले नाही तर एक सुवासीन श्री महालक्ष्मीचे स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रत व्रतकथेची प्रत द्यावी. इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्या, ओटी भरा आणि त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. उपवास असल्यास दूध किंवा सुवासिनीला भोजन द्यावा. या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा दक्षिणा देऊन नमस्कार करावा. स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात. श्री महालक्ष्मीचे व्रत करण्यासाठी काही नियम पाहूयात. आता आपण या व्रताचे काही छोटे छोटे नियम देखील जाणून घेऊयात, कारण जर आपण या व्रताच्या नियमांचे अगदी व्यवस्थित पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. अंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील हात लावू नये. बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्यास्ता सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार करू नये. घाणेरडे किंवा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये. एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमत नसेल, जसे की सूतक असेल, मासिक धर्म असेल, या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर या दिवशी आपण फक्त उपवास करावा. आणि जर मासिक धर्म असेल तर घरामधील इतर व्यक्तींकडून तुम्ही पूजा करून घेऊ शकता. तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार करावा आणि पूजेच्या ठिकाणी शिवाशिव मात्र करू नये. काही ठिकाणी वर्षभर या व्रताचं पालन करतात, तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचं पालन करू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत कोण करू शकते? तर हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अगदी कोणीही करू शकतं. कुमारिका मुलींपासून ते विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकता. तर हे व्रत दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं आणि संध्याकाळी उपवास सोडला जातो. या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की साबुदाण्याची खिचडी, भगर, फलाहार, दूध, चहा, कॉफी यासारखे पदार्थसुद्धा खाऊन हा उपवास करू शकता किंवा फक्त केळी, दूध, फळे खाऊ खावेत आणि संध्याकाळी माता लक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये मा महालक्ष्मीचे व्रतकथा आवर्जून वाचली जाते आणि नैवेद्य अर्पण केला जातो आणि मगच हा उपवास सोडला जातो.
व्रताच्या दिवशी उपवास करावा, रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितलेलं आहे आणि त्यामुळे पती पत्नी दोघेही मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडून करून करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार चार गुरुवारमध्ये मात्र धरू नये. व्रत पूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकणाऱ्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता आणि एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व आपल्याला जाणवेल. व्रताची सांग सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी या व्रता व्रताचे उद्यापन केले जाते. व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवा आणि नंतर कुटुंबियांसमवेत भोजन करून उपवास सोडावा. गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतेही साफसफाईचं काम या दिवशी मात्र काढू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वीच तुम्ही ही सर्व कामे करू शकता. ज्या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा हटवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. देवीला हळद कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा आणि नंतर तो नारळ काढून साईडला ठेवायचा आणि प्रत्येक गुरुवारी वापरायचा. कलशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडून नंतर झाडांना द्या. तुळशीत ओतू नका. त्यातील सुपारी नाणे पुढच्या गुरुवारी वापरू शकता. नारळ देखील तुम्ही पुढच्या गुरुवारसाठी ठेवू शकता. उद्यापनानंतर शेवटी तांदूळ हे कोणत्याही शाकाहारी पदार्थामध्ये वापरू शकता. श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेली फुलं कोठेही टाकू नये, यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो. फुलांचे पाण्या पाण्यामध्ये निर्माल्य करावे. मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात करता येईल आणि दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी आणि अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करावे. खिचडी खाऊन उपवास सोडू नये. वाद भांडण या दिवशी करू नये. बोलताना चुकीचे शब्दही वापरू नयेत. बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा. रोजच्या देवपूजेचं शंखाला स्नान घालून त्यांची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडतं स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्याची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल आणि म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी, त्यामुळे सुद्धा धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते आणि तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास माता लक्ष्मीला पांढरे गुलाबी कमळ तुम्ही अर्पण करावे.
महिन्यातून एकदा एखाद्या शुभतिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यात खोबरे, साखर, दही किंवा खडी साखर देखील तुम चालू शकेल. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजयंती फुलं देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असतात. भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळीची बाग जेथे असते तेथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळी जेथे केळ्यांची झाडं असतात तेथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करा. तसेच शक्य असल्यास देवीला केळीचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना घरामध्ये वाटावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोप असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरावर लक्ष्मींची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लागण झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते आणि म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी प्रसन्न होईल. अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला ते कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ, आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नींनी आपापसात भांडण करू नये आणि त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. गुरुवारी चुकूनही नखे कापू नये. या दिवशी केस कापणे या सर्व कामांमुळे लक्ष्मी नाराज होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार गुरुवारमध्ये मासिक पाळी जर आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु तो गुरुवार मोजू नये. गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना जर मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावरती कृपा करतात आणि आपल्याला अन्नदानाचंही पुण्य देखील लाभते. उपवास सोडून झाल्यावरती एकदा हात धुतल्यानंतर त्यानंतर पुन्हा काहीच खाऊ नये, फळ मात्र खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करावी. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतात. माता लक्ष्मींचा वास आपल्या घरामध्ये राहतो. उपवासाच्या दिवशी कोणाला कोणालाही अपशब्द बोलू नका. शक्य तेवढे माता लक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करत राहावे. उपवास सोडण्या अगोदर पोथी वाचून तसेच महालक्ष्मींची आरती करावी. व्रत करताना पूर्ण श्रद्धाभावाने व्रत करावे.
आशा आहे महालक्ष्मीचे व्रत कसे करावे तसेच महालक्ष्मी व्रताचे नियम जर तुम्हाला महत्त्वपूर्ण आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ इतरांसोबतही शेअर नक्की करा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.